प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आदर्श कॉलेज विटा. नवीन शैक्षणिक धोरण 2020 नुसार BA, BCom, BSc, BCA व MA. Shivaji Vidyapeeth Kolhapur व AICTE मान्यताप्राप्त कोर्स. महाविद्यालयाचे वैशिष्ट्ये: स्वच्छ व सुंदर परिसर, नॅक A grade, अनुभवी मार्गदर्शक, प्रशस्त संगणक दालन, वायफाय कॅम्पस, डिजिटल क्लासरूम, प्रशस्त कॉम्प्युटर लॅब, तज्ज्ञांचे मार्गदर्शन, औद्योगिक सहली, वैयक्तिक मार्गदर्शन, नोकरी संदर्भात प्लेसमेंट सेल, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, बाहेरील विद्यार्थ्यांना विद्यार्थी वसतिगृहाची सोय, विद्यार्थ्यांना कला व क्रीडा स्पर्धामध्ये भाग घेण्याची संधी. नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
आपल्या भारत देशाचे उज्ज्वल भविष्य असलेले खानापूर मतदारसंघातील जवळपास 63,000 विद्यार्थी विद्यार्थिनींना पुढील वाटचालीसाठी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. राष्ट्रवादी काँग्रेस वर्धापन सप्ताह साजरा झाला. या निमित्ताने एक अनोखा उपक्रम राबवून विटा, खानापूर, आटपाडी, विसापूर सर्कलमधील 500हून अधिक शाळांमध्ये शिकत असलेल्या व नवीन प्रवेश घेऊन स्वतःच्या पायावर आपले भविष्य व देशाचे भविष्य घडवण्यासाठी वाटचाल करणारे जवळपास 63,000 विद्यार्थी विद्यार्थिनींना शुभेच्छा पत्रे व खाऊ वाटप केले. ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी राबवलेल्या या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. विद्यार्थ्यांच्या पाठीवर थाप मारून त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी साजरा केलेल्या या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांनी व पालकांनी समाधान व्यक्त केले. जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते खानापूर मतदारसंघातील गावोगावी असलेल्या शाळांमध्ये जाऊन हा उपक्रम साजरा केला. शिक्षणाच्या बाबतीत विद्यार्थ्यांना सर्व सुविधा उपलब्ध होण्याकरिता वैभव पाटील सातत्याने प्रयत्न करत आहेत. गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्या, पुस्तके वाटप करणे, गणवेश वाटप करणे यांसह उपक्रम लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या माध्यमातून राबवले जातात. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या वर्धापन दिन सप्ताहाच्या निमित्ताने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, करिअरसाठी विशेष मार्गदर्शन शिबिर असे अनेक उपक्रम सांगली जिल्ह्यात जिल्हाध्यक्ष वैभव पाटील यांच्यामार्फत राबवण्यात आले. लक्ष्मण पाटील, 7 Star News, Vita.